Gossip Kalla, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. गॉसिप कलामध्ये पाहूया मनोरंजन विश्वातील काही रंजक घडामोडी. तपास यंत्रणाचा ससेमिरा टाळण्यासाठी विरोधी पक्षातील अनेक जण सत्ताधारी पक्षात सहभागी होत असल्याचा आरोप दावे केले जातात. पश्चिम बंगालमध्येही तृणमूल काँग्रेसच्या एका नेत्याच्या घरावर ईडीची धाड पडल्यानंतर या नेत्याने आता भाजपात प्रवेश केल्याचे समोर आले. तर दुसरीकडे काँग्रेस नेते आणि कर्नाटकचे उपमुख्यमंत्री डी के शिवकुमार यांना दिलासा देताना ईडीने दाखल केलेले खटले रद्द केले आहेत. अभिनेता किरण माने यांनी आपल्या पोस्टमध्ये डी के कुमार यांच्यावर कौतुकाचा वर्षाव केला आहे. तपास यंत्रणांना शरण जाणाऱ्या नेत्यांवर किरण माने यांनी टीका केली आहे. छोट्या पडद्यावर सध्या टी आर पीची जोरदार स्पर्धा सुरू आहे. टी आर पीच्या शर्यतीत अव्वल राहणाऱ्या वाहिनीकडून आता नव्या मालिका सुरू करण्यात येणार आहेत. झी मराठीवर शिवा आणि पारू या दोन मालिकेच्या दमदार एंट्रीनंतर आता दोन नवीन आणखीन मालिका सुरू होणार आहेत. या मालिका अठरा मार्चपासून सुरू होणार आहेत. येत्या अठरा मार्चपासून या मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत. नवरी मिळे हिटलरला ही मालिका अठरा मार्चपासून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. रोज रात्री दहा वाजता ही मालिका प्रसारित केली जाणार आहे. या मालिकेची निर्मिती शर्मिष्ठा राऊत आणि तेजस देसाई यांनी केली आहे. मागील दहा वर्षापासून छोट्या पडद्यावर प्रेक्षकांना खळखळून हसवणारा कॉमेडी शो चला हवा येऊ द्या आता प्रेक्षकांचा निरोप घेणार असल्याची शक्यता आहे. सध्या या शोला दहा वर्ष पूर्ण झाल्यामुळे विशेष एपिसोड सुरू आहेत. त्यानंतर आता हा शो ऑफ एअर जाणार आहे. चला हवा येऊ द्याच्या ऐवजी नवीन मालिका सुरू होणार आहेत. मागील काही महिन्यांपासून चला हवा येऊ द्या ऑफ एअर जाणार असल्याची चर्चा होती. त्यामुळे चला हवा येऊ द्या शो ऑफ एअर जाणार की नव्या वेळेत येणार याची प्रेक्षकांना उत्सुकता लागली आहे. काही दिवसांपूर्वी ज्येष्ठ अभिनेते धर्मेंद्र यांनी सोशल मीडियावर आपला एक फोटो शेअर केला होता. या फोटोत धर्मेंद्र हे खूपच थकल्यासारखे दिसत होते. त्यांच्या या फोटोमुळे चाहत्यांच्या काळजात धस झालं होतं. आता धर्मेंद्र यांची प्रकृतीबाबत अपडेट समोर आली आहे. मागील दोन आठवड्यापासून त्यांची प्रकृती खालावली होती. आता त्याच्यात सुधारणा झाली असल्याची माहिती समोर येत आहे.
टी आर पीच्या शर्यतीत राहणाऱ्या छोट्या पडद्यावर सध्या नव्या मालिका सुरू आहेत, तर काही लॉन्च होणार आहेत. दुसरीकडे सध्या सुरू असलेल्या मालिकेच्या कथानकाबद्दल छोट्या पडद्यावर लोकप्रिय असलेली आई कुठे काय करते या मालिकेची वेळ बदलली जाणार आहे. नव्या वेळेत मालिका सुरू होत असताना या मालिकेच्या कथानकात मोठे बदल होणार आहेत. नव्या प्रोमोनुसार अरुंधतीचा नवरा आशुतोषचे निधन झाल्याचे दाखविण्यात आले आहे. त्यावर प्रेक्षकांच्या संतप्त प्रतिक्रिया समोर येत आहेत. गॉसिप कल्लामध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.